ज्येष्ठ मित्रांनो, मी थेट मुद्द्यावर येते. अनेक वर्षापासून मी वृद्धांचे आरोग्य, स्नायू आणि वयानुसार होणारे बदल यावर काम करते आणि आज तुम्ही जे सत्य ऐकणार आहात ते थोडे धक्कादायक आहे. जर 60नंतर तुमच्या पायांमध्ये पूर्वीसारखी ताकद राहिली नसेल, पायऱ्या चढताना गुडघे दुखू लागतात किंवा थोडं अंतर चालल्यावरच मांड्यांमध्ये जडपणा जाणवतो, तर याचं कारण वय नाही. खरी गोष्ट म्हणजे एक छुपी कमतरता जी 90% ज्येष्ठ दररोज दुर्लक्ष करतात. आणि ही कमतरता इतकी गंभीर आहे की ती स्नायूंची शक्ती आतून दररोज जवळपास 1% कमी करते. कोणत्याही वेदना किंवा इशाऱ्याशिवाय माझी इच्छा आहे की तुम्ही व्हिडिओ पाहताना एक गोष्ट कमेंटमध्ये लिहा. सकाळी चालताना तुम्हाला कोणत्या प्रकारची कमजोरी सर्वात जास्त जाणवते? तुमची उत्तरं मला हे समजून घेण्यास मदत करतात की तुम्हाला सर्वात आधी कोणत्या प्रकारची मदत हवी आहे. ही सामान्य माहिती आहे. कोणतीही नवीन सवय सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्ही नक्की घ्या. आता खरी गोष्ट ऐका. तुमच्या पायांमध्ये कमजोरी येण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे लुसिन डेफिशियन्सी. लुसिन हे एक अस्वम विशेष अमिनो ॲसिड आहे जे ज्येष्ठ व्यक्तींच्या स्नायूसाठी ऑन स्विच प्रमाणे काम करतं. वैज्ञानिक तथ्य सांगतात की 60 वर्षानंतर शरीराच्या स्नायूंना सक्रिय होण्यासाठी सामान्यपेक्षा 3 ते 5 पट जास्त लुसिनची गरज असते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही रोज मूगडाळ खा, चणे खा, दूध प्या, पण जर त्यांच्यात पुरेसं लुसिन नसेल तर ज्येष्ठ स्नायू त्या प्रथिनांचा उपयोग करू शकत नाहीत. ते शरीरात जमा होतं पण सक्रिय होत नाही. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या एका अहवालानुसार ज्या ज्येष्ठांमध्ये लुसिनची कमतरता आहे त्यांच्या पायांच्या स्नायूचे सक्रिय जवळपास 55% पर्यंत मंदावते. हार्वर्ड health रिव्ह्यूमध्ये छापलंय की ज्येष्ठ वयातील स्नायू तंतू लुसनशिवाय योग्यरित्या दुरुस्त होत नाहीत, ज्यामुळे पायांची ताकद कमी होत जाते. इतकंच नव्हे तर टोकियो इन्स्टिट्यूटच्या एका अभ्यासात असं आढळून आलेलं आहे की ज्या ज्येष्ठांच्या आहारात लुसन कमी होतं त्यांची पायऱ्या चढण्याची क्षमता 6 महिन्यात सुमारे 68% घसरली. पण चांगली बातमी ही आहे की हे सुधारणं कठीण नाही. तुमच्या नाश्त्यामध्ये फक्त काही सोपे बदल करा आणि शक्ती परत येऊ लागते. आणि आज मी तुमच्यासोबत असेच 10 नाश्ते सामायिक करत आहे जे तुम्ही रोज बदलून बदलून खाल्ल्यास 3 ते 4 आठवड्यात फरक जाणवू लागतो.
सुरू करण्यापूर्वी मी दोन अशा गोष्टी सांगू इच्छिते ज्या मी स्वतः ज्येष्ठांना सुचवते, कारण त्यांच्यात लुसिन आणि स्नायूंना आधार देणारं पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतं. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पहिली गोष्ट आहे high protein unsalted peanut butter, ज्यात लुसिन चांगल्या प्रमाणात मिळतं आणि ज्येष्ठ स्नायूंच्या सक्रिय करण्यास मदत करतात. दुसरी गोष्ट आहे पंपकिन सीड्सचा पॅक, जो केवळ प्रोटीनच नाही तर मॅग्नेशियम आणि झिंक देखील देतो. हे तिघे मिळून पायाच्या ताकदीला वेगानं आधार देतात. या दोन्हींच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत व त्या तुम्ही पाहू शकता. आता येऊया या समाधानाकडे. नाश्ता क्रमांक 10 मूग डाळीचा चिला आणि घी. मूग डाळीत मध्यम प्रमाणात लुसिन असतं. ह्यात दह्यातील कॅल्शियम आणि प्रोबायोटिक ज्येष्ठ स्नायूंना सकाळच्या ताठरपणापासून आराम देतात. यामुळे सकाळचा जडपणा कमी होतो. नाश्ता क्रमांक 9 आहे रात्री भिजवलेले चणे. यात लुसिन चांगलं असतं आणि हे हळूहळू ऊर्जा सोडतं. सकाळी 8 ते 10 चणे खाल्ल्यानं तुम्ही पायांना स्थिर ऊर्जा देता, ज्यामुळे चालताना लवकर थकवा कमी होतो. नाश्ता क्रमांक 8 फ्लॅक्स सीड आणि दह्याचं मिश्रण. यात लुसिन खूप जास्त नसतं, पण हे सूज कमी करतं, ज्यामुळं पोटरी आणि मांडींच्या स्नायूंमध्ये वेदना कमी जाणवते, स्नायूंची रिकव्हरी वेगानं होते. नाश्ता क्रमांक 7 मध्ये आहे मोड आलेले कडधान्य आणि शेंगदाण्याचे संयोजन. मोड आलेल्या कडधान्यांमध्ये मूलभूत प्रोटीन असतं आणि शेंगदाण्यांमध्ये लुसिन. दोघे मिळून ज्येष्ठ स्नायू सक्रिय करण्यासाठी चांगलं काम करतात. नाश्ता क्रमांक 6 आहे मोरिंगाच्या चहाबरोबर एक उकडलेलं अंड किंवा बेसनाचा चिला. मोरिंगामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी असतात. हे ज्येष्ठ स्नायूंना सकाळच्या ताठरपणापासून आराम देतात आणि अंड व बेसनातून मिळणारं प्रोटीन एक चांगलं बूस्ट देतं. आता पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट. आता जे 5 नाश्ते मी सांगणार आहे त्यांना सिनियर मसल मेडिसन फूड्स म्हणतात. यांच्यात लुसिन मोठ्या प्रमाणात असतं आणि हे पायांची ताकद वाढवण्यासाठी सर्वात जास्त प्रभावी असल्याचं आढळून आलं आहे. या 5 पैकी नाश्ता क्रमांक 1 इतका प्रभावी आहे की संशोधनात याला ज्येष्ठ वयातील स्नायू पुनरुज्जीवित करण्याचा सर्वात जलद मार्ग म्हटलंय. नाश्ता क्रमांक 5 पनीरमध्ये काळी मिरी. पनीरमध्ये लुसन जास्त असतं आणि काळी मिरी ज्येष्ठांच्या पचनाला मदत करतं. यामुळे प्रोटीन शोषून घेऊन योग्य जागी लागतं. नाश्ता क्रमांक 4 नाचणीची हलकी लापशी आणि वरून मूठभर बदाम. नाचणी कॅल्शियम देतं तर बदामात मध्य प्रमाणात लुसिन असतं. दोघे मिळून पायांमध्ये स्थिरता आणि संतुलनात सुधारणा करतात. नाश्ता क्रमांक 3 केळ आणि पीनट बटरचं मिश्रण. केळ ज्येष्ठ पेशींना त्वरित ऊर्जा देतं आणि पीनट बटर ज्येष्ठ लीन स्नायूंना सक्रिय करण्यासाठी हायलुसिन प्रदान करतात. नाश्ता क्रमांक 2, सत्तू आणि कोमट पाणी किंवा दुधात पेय. सत्तूमध्ये लुसिन अधिक नसतं, पण यात प्रोटीनची गुणवत्ता खूप चांगली असते आणि हे ज्येष्ठांच्या पचनासाठी आदर्श आहे. यामुळे रक्तातील साखर स्थिर राहते आणि पायामधील कमजोरी कमी जाणवते. आता येतो तो नाश्ता जो तुम्हाला आठवड्यातून कमीत कमी 5 वेळा घ्यायला हवा. नाश्ता क्रमांक 1, हाय लुसिन ब्रेकफास्ट बाउल. यात मुगडाळीचा चिला किंवा बेसनाचा चिला, 1 वाटी घी, 1 चमचा पंपकिन सीड्स आणि थोडंसं काळं मीठ समाविष्ट करा. चेन्नई आणि टोकियोच्या संयुक्त अभ्यासात असं आढळून आलंय की याच प्रकारचा लुसिन समृद्ध नाश्ता ज्येष्ठांनी 4 आठवड्यांपर्यंत घेतला तेव्हा त्यांच्या पायांच्या स्नायूचे सक्रिय 68% पर्यंत वाढले आणि चालण्याची क्षमता 23% सुधारली. हा नाश्ता ज्येष्ठ स्नायूंना त्वरित सक्रिय करतो, ज्यामुळे दिवसभर पायांमध्ये स्थिरता आणि आत्मविश्वास जाणवतो. आता बोलूया की हे कशानं खावं. सकाळी प्रयत्न करा की तुम्ही उठल्याच्या 60 ते 90 मिनिटांच्या आत नाश्ता घ्या. एका दिवशी मोड आलेले कडधान्य, दुसऱ्या दिवशी नाचणी, तिसऱ्या दिवशी मोड आलेले कडधान्य, दुसऱ्या दिवशी नाचणी, तिसऱ्या दिवशी सत्तू, चौथ्या दिवशी पीनट बटर मिक्स, पाचव्या दिवशी हाय लुसन बाउल यांना मिक्स आणि मॅश करून खा, जेणेकरून पचनावर ताण पडू नये आणि पोषक तत्व संतुलित पद्धतीनं मिळावेत. आता ऐका काही नाश्त्यातील चुका ज्या ज्येष्ठ स्नायूंना अजिबात आवडत नाहीत. सकाळी उपाशी पोटी चहा, विशेषतः दुधाचा. यामुळे स्नायूंमध्ये प्रोटीन शोषण्याची क्षमता कमी होते. फक्त बिस्किट किंवा टोस्टवर नाश्ता करणं, यामुळे स्नायूंना ऊर्जा मिळते पण ताकद नाही. खूप गोड नाश्ता, यामुळे ऊर्जा येते पण पेशी लवकर थकून जातात. आणि सर्वात मोठी चूक आहे सकाळी 20 ते 30 मिनिटं ऊन घेणं. व्हिटॅमिन डी स्नायूंचं इग्निशन बटन आहे. फक्त या चुका सुधारून आणि वर सांगितलेले नाश्ते रोज सकाळी आपल्या आहारात समाविष्ट करून तुम्ही तुमच्या पायांच्या ताकदीचा अर्धा रस्ता लगेच ठीक करता. जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्यासाठी असं सखोल संशोधन आधारित व्हिडिओ सतत बनवत राहू शकेन, तर आमच्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करून मेंबर बनू शकता. तुम्ही एकटे नाही आहात. ज्येष्ठ मित्रांनो, वय ताकद कमी करत नाही, शरीराला फक्त थोडी समजदारी लागते. छोटे छोटे बदल केल्यास तुमचे शरीर पुन्हा तुमची साथ देऊ लागतं आणि पायांमध्ये ताकद परत येताच जीवनातील प्रत्येक कामात आत्मविश्वास हा परत येतो.